हॅलो सो आय ट्राईड समथिंग न्यू टुडे अ सूप फ्रॉम ग्रीन पीस पॉड्स हिरवे वटाणे असतात त्याची जी सालं आहेत त्याच्यापासून सूप बनवलं आहे फर्स्ट टाईम ट्राय आहे मी कुठे बघितलं पण नव्हतं पण म्हटलं बघूया याचं सूप कसं होतं आहे सो दिस इज माय फर्स्ट टाईम ट्राय अँड आय हॅवन सीन एनीवेवेअर एनीबडी डुईंग दिस बट दॅन आय थॉट लेट मी जस्ट ट्राय अँड सी वॉट हॅपन्स सो आयम जस्ट टेस्टिंग इट सिम्स टू बी लाप इथ सेल सो आय शो यू द रेसिपी नाव थँक्यू सो दीज आर पी पॉड्स द पीज आर रिमूव्ह फ्रॉम दिस अँड इन्स्टेड ऑफ थ्रोइंग दिस अवे आय थॉट लेट्स प्रिपेअर समथिंग अँड सी हाऊ इट टर्न्स आउट तर हे वाटाण्याच्या जी सालं आहेत वटाणे सुरल्यानंतरची तर त्या वटाण्याच्या सालांचं सूप बनवायचा मी प्रयत्न केला आहे कारण आपण युशली सालं फेकून देतो पण ती एवढी हिरवीगार असतात की मला वाटलं की चला काहीतरी एक पदार्थ होतो आहे का बघूया म्हणून ह्याची सालं सोलून घेतली सो दिस इज हाऊ आय क्लीनड अप दिस पी पॉड्स सो यू हॅव टू प्रेस इट ॲट वन एंड अँड अ थिन शीट ऑर थिन लेयर कम्ज ऑफ सो यू कॅन डिस्कार्ड दॅट लेअर तो तर वटाण्याची सालं एका साईडून जर मोडली तर त्याचं एक पातळशी अशी जी शीट निघते ती फेकून दिली चालते आणि हे जे मऊ असतं ते वापरलं आहे सूप बनवण्यासाठी तर अशा प्रकारे थोडीफार सालं सोलून घेतली आहेत सो आय जस्ट यूज फ्यू ऑफ द पी पॉट्स टू प्रिपेअर दिस रेसिपी सो यू कॅन सी टू वन्स अगेन हाऊ आय हॅव रिमूव्ह द आउटर स्किन और रॅद आर द इनर स्किन अँड आय हॅव यूज ॲक्च्युली द आउटर स्किन जी बाहेरची स्किन असते ती वापरली आणि जी आतली पातळ अशी लेअर निघते ती फेकून दिलेली आहे तर असे कुकरमध्ये मी बनवलं आहे कुकरमध्ये मी ते टाकलं uh, आहे पी पॉड्स आय हॅव प्लेस्ड इट इन अ प्रेशर कुकर अलँग विथ इट आय ॲडेड फ्यू पीज ॲज वेल सो दॅट फ्लेवर कम्स बिकॉज आय वॉज नॉट शुअर वॉट विल बी द फ्लेवर ऑफ दिस पर्टिक्युलर रेसिपी सो हॅव ॲडेड पीस तर मी वाटाणंही थोडे घातलेत वाटाण्यानंतर मग लसून चललाय लसून सोलून घातलाय हॅव ॲडेड गार्लिक टू दिस रेसिपी हाऊ वी प्रिपेअर सूप सूप फॉर सूप वी यूजली हॅव अनियन अँड गार्लिक सो हॅव ॲडेड अनियन अँड गार्लिक टू द सूप कांदा आणि लसूण युजली सूपमध्ये जे आपण घालतो ते घातलेलं आहे त्यानंतर जीरा दिस इज क्युमिन सीड हाय ॲडेड क्युमिन सीड टू दिस पर्टिक्युलर पॉट अँड पेपर काळं मिरी ती खटासाठी लाल मिरची वगैरे घातली नाही आहे आय लाईक सूप्स विथ कोरियंडर लीव्स सो आय ॲडेड कोरिअंडर लीव्स विथ स्टेम सो फायनली इट वॉज प्रेशर कुकड देन आय पुट इट इन द मिक्सर ग्राइंडेड इट अँड देन सीवड इट प्रेशर कुकर कुक केल्यानंतर मिक्सरला टाकलं होतं मिक्सरमधून फिरवून घेतल्यावर मस्तपैकी चाळणीतून गाळून घेतलं आहे तर हे गाळलेलं सूप आहे ते परत गॅसवर ठेवून उकळायला ला उकळायला ठेवलं आहे सो वन्स आय सीव्ड द पल्प आय ॲडिड सम वॉटर अँड अगेन आय प्लेस्ड इट ऑन द स्टाव फॉर बॉईलिंग सो दिस इज द फायनल सूप हाऊ इट लुक्ड हे फायनल आहे ओनली थिंग आय ॲडेड लेमन स्लाइसिज इन टू इट लिंबाचे स्लाईस केले आणि ते ॲड केलेत आणि ऑफकोर्स मी त्या रेसिपीमध्ये मीठ पण टाकलं होतं तर ओवर दिस इज इट टर्न्ड आऊट अँड इट टर्न्ड आऊट रियली गुड नेक्स्ट टू इट वॉट यू सी इज मटर पराठा त्याच्या बाजूला जे ते मटर पराठा बनवला होता बट ओवरऑल द सूप इज प्रिपेअर्ड फ्रॉम द पी पॉड्स जे सूप आहे ते सालांपासून बनवलेलं आहे आणि खूप टेस्टी असं हे सूप बनलं uh, खूप छान वाटलं पियायला मस्त uh, गरम गरम पिताना खूप मजा आली आणि लिंबामुळे तर आणखीन चव वाढली त्याची तर तुम्ही पण ट्राय करा बघा कसं वाटतंय ते आणि डिटेल रेसि रेसिपी मी डिस्क्रिप्शनमध्ये पण लिहिते सो यू कॅन जस्ट नोट डाऊन द रेसिपी अँड to see how it turns out. Thank you for watching.